श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या माध्यमातून माती परीक्षण, पान परीक्षण, विविध अवजारे, ग्रंथालय, होतकरू विद्यार्थ्यांसाठी क्रीडांगण यासह अनेक सुविधा कारखान्याच्या माध्यमातून देत आहोत. त्या सर्व सुविधांचा लाभ दत्त कारखान्याच्या सभासदांनी घ्यावा. तसेच आणखीही अनेक सुविधा आम्ही राबवित आहोत, त्याचाही लाभ सभासद बंधूंनी घ्यावा असे आवाहन तारदाळ येथे आयोजित केलेल्या दत्त सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संवाद कार्यक्रमात दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, जास्तीत जास्त ऊसाचे गाळप व्हावे, कार्यक्षेत्रातील ऊस बाहेरगावी जाऊ नये, गाळप कमी वेळेत व्हावे हा उद्देश ठेवून कारखान्याचे विस्तारीकरण केले आहे. शारपट जमीन मुक्तीच्या माध्यमातून जमीन शाबूत ठेवणे, शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीस प्रयत्न करणे, येथून पुढील काळातही सभासदांनी आम्हाला कायमपणे साथ द्यावी असे आवाहनही त्यांनी याप्रसंगी केले. प्रास्ताविक मुसाली मुजावर यांनी करून कारखान्याच्या कारभारासंबंधी माहिती दिली. तर के.जी. पाटील म्हणाले, तारदाळचे सर्व सभासद गणपतराव पाटील यांच्या पाठीशी राहतील यात शंका नाही. तर जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे म्हणाले, जिल्ह्यातील सर्व सुविधा देणारा एकमेव साखर कारखाना असून सभासद व शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून हा कारखाना गेली अनेक वर्षे प्रामाणिकपणे काम करत आहे. त्यामुळे सभासदही त्यांच्या पाठीशी कायमपणे राहिले आहेत, येथून पुढेही राहतील असे मत व्यक्त केले. याप्रसंगी रघुनाथ पाटील, बाळासाहेब हलसवडे, राजू प्रधान, सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच प्रवीण पाटील, शिवगोंड पाटील, भीमराव बन्ने, भाऊसो वास्के, मदन चौगुले, गुरुकुमार पाटील, महेश पाटील, अर्जुन खोत, वीरेंद्र पाटील, शामराव पोवार, संतोष मगदूम, दत्तात्रय गायकवाड, अण्णासो पाटील, बाबासाहेब महाजन, अरविंद बन्ने यांच्यासह तारदाळमधील शेतकरी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.